तरुणीचा पहिला स्पर्श ज्याला झाला नाही त्याला महिरणं काय ते कळणार नाही. उगीच वाद नको म्हणून मी तो अपमान त्या लठ्ठ कपातल्या चहाबरोबर गिळला. तरुणीचा पहिला स्पर्श म्हणजे काय ते न कळायला मी काही जरठ विवाह केला नव्हता. सुमारे 14 वर्षापूर्वी डोळ्यात पुढल्या होमाचा धूर जात असताना अजीर्ण झालेल्या बेडकासारख्या आवाजाच्या त्या भटजीने माझ्या शेजारच्या पाटावर बसलेल्या त्या तरुणीला हं हाताला हात लाव म्हटले होते आणि त्या नवोढा की काय म्हणतात त्या नमुन्याच्या तरुणीने तुपाचा द्रोण होमात उलटा करताना माझ्या हाताला हात लावला होता. त्यावेळी माझ्या शरीराला आलेली झिणझिणी मी इतक्या वर्षात विसरलो नव्हतो. पण त्यालाच महिरणे म्हणतात हे मला काय ठाऊक. संताप हा मलेरियासारखा झटकन चढून उतरणारा ताप आहे. विषमज्वरासारखा ज्याचा संताप 21, 42 वगैरे दीर्घ मुदतीपर्यंत टिकू शकतो तो एकतर वेडा होतो किंवा मजूर अगर मालक पुढारी होतो.